छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये नव्वदपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्यामुळे त्यांना वैद्यकीय उपचारासाठी तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे तिसगाव, तालुका खुलताबाद येथील आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीने देण्यात येतात. या ठिकाणी अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून काल दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास विद्यार्थ्यांना आश्रमशाळा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते. हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्या, जुलाब यासारखा त्रास जाणवू लागल्यामुळे काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती. संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथे वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आलं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आल्यावर सलाईन देण्यात आलंय, तसेच औषध उपचार सुरू आहेत. काल सकाळी आठ वाजता मुलांना दूध दिलं होतं. दूध घेतल्यानंतर शहाण्णव मुलांना विषबाधा सुरू झाली, उलट्या मळमळ सुरू झाली. ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे सत्तावीस मुले पाठवली आहेत. याबाबत वरिष्ठांना कळवलं आहे. संबंधितांवर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पुढील कार्यवाही करण्यात येईल, असं मत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तिसगावचे मुख्याध्यापक विलास कटारे यांनी सांगितलंय. तसेच सकाळी तिसगाव आश्रमशाळेतून विद्यार्थ्यांना उलट्या मळमळचा त्रास सुरू झाल्यामुळे ते प्राथमिक आरोग्य केंद्रात आले आहेत. विद्यार्थी आणि मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार विद्यार्थ्यांनी दूध घेतलं होतं. या आलेल्या विद्यार्थ्यांना I V saline देण्यात येऊन औषधोपचार सुरू करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थ्यांची तब्येत आता स्थिर आहे, असं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी दीपाली भादुंके यांनी सांगितलंय. तर दुपारी दोन वाजेपर्यंत या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू होते.
अं, सकाळी दैनंदिन याच्याप्रमाणे मुलं सकाळी उठले, त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या, नंतर त्यांना नाश्ता दिला. वाटाणा आणि ते उसळ जे असते ते त्यांना प्रोटीनचं जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला. त्यानंतर त्यांना दूध दिलं. दूध कालच आलं होतं, ते दूध त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली, उलटी व्हायला लागली, अशा तक्रार घेऊन आले. आम्ही तातडीने त्यांना वेरूळ पी एस सी या ठिकाणी हलवलं. इथे सुद्धा उपचार चांगल्या प्रकारे झाले आणि सर्व मुलं आता स्टेबल आहे. आता सध्या तर काही केलेली नाही, परंतु वरिष्ठ कार्यालयाकडे त्या संबंधीचं सगळं सरकार तक्रार करणार. वरिष्ठ कार्यालय ज्या काही सूचना देईल त्याप्रमाणे कारवाई करणार.
नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासी ज्या आश्रमशाळा असतात त्यांची अवस्था काय असते हे या चित्रावरून आपल्याला दिसून येते की प्रत्येक ठिकाणी आश्रमशाळेमध्ये मुलांना जे गोरगरिबांचे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील दलित प्रवर्गातील जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी शासनाने आदिवासी शाळा आश्रमशाळा निर्माण केलेल्या आहेत. मात्र त्या शाळांमध्ये कुठल्याही प्रकारचं पौष्टिक अन्न न मिळता निकृष्ट दर्जाचं पोषण आहार दिला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी खुलताबाद तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथे जवळपास चौऱ्याण्णव पेक्षा जास्त मुलांना विषबाधा झालेली आहे. वार्डन आणि इतर त्यांच्या सहकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सकाळी दूध दिल्यानंतरच मुलांना विषबाधा झालेली आणि त्यामुळे जवळपास पूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शंभरपेक्षा जास्त शाळकरी आश्रमशाळेतील मुलांना ॲडमिट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की अशी भयावह परिस्थिती महाराष्ट्रातील आदिवासी शाळा जी की तिसगाव या ठिकाणी आहे येथे झालेली आहे. प्रशासनाने याबाबत गांभीर्याने विचार करावा, संबंधित पुरवठादारावर कायदेशीर कारवाई त्वरित करावी, नसता आम आदमी पार्टीच्या वतीने त्या पुरवठादाराविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर शासनाने आणि प्रशासनाने लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी, नसता आम आदमी पार्टीचा शी पंगा आहे ही गोष्ट ध्यानात घ्यावी. नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टीचा प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास शहाण्णवच्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात, काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मशगूल झालेलं, गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार, यांना जाग कधी येणार? ह्या गरीब विद्यार्थ्यांना थोडी तरी त्या सरकारला लाज असेल तर या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या विषबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे. आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.